नवापूर तालुक्यातील सर्वप्रथम Marathi YouTube news channel Navapur live news N L N, आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ.
अ, नंदुरबार अ, शहरात आज मोर्चा अ, आदिवासी संघटनाचा निघाला होता आणि तो जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये पण आला होता. अ, दुर्दैवाने अम, थोडी दगडफेक आणि शासकीय मालमत्तेचं नुकसान जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये झालं. अम, ही वेळ खरंच अ, सामाजिक एकोपा ठेवण्याची आली आहे. जनतेला रिक्वेस्ट करते, आवाहन करते की कोणती पण अफवावर अ, विश्वास ठेवण्यात येऊ नये. पोलीसचा बंदोबस्त शहरात करण्यात आला आहे आणि आपली सुरक्षांसाठी अ, पूर्ण काळजी प्रशासन घेत आहे आणि आपली पाठीशी उभा आहे. कृपया करून आमची मदत करा आणि काही इन्फॉर्मेशन जर आपल्याला द्यायची आहे तर आमचे अधिकृत जे संपर्क क्रमांक आहे त्यावर आम्हाला देऊ शकता.
सर, काय परिस्थिती, कशामुळे सगळं झालंय आणि काय काय सगळं परिस्थिती आता?
नमस्कार. काही दिवसापूर्वी एक अ, आदिवासी मुलाचा मर्डर झाला होता. त्या मर्डर मर्डरच्या अनुषंगाने अ, जिल्हास्तरीय एक मूक मोर्चा आयोजन काही समाज अ, आदिवासी संघटनांनी केलेला होता. त्या मोर्चामध्ये अ, जे काही काही चार्जडअप मुलं होते आणि काही असामाजिक तत्व होते, त्यांनी अ, निवेदन दिल्यानंतर अ, जे शासकीय कार्यालयाचे परमायसेसमधली जे काही गाड्या होती ते तोडफोड करण्याचा प्रयत्न केला. त्यांना नाईलाजास्तव आपल्याला सौम्य लाठीचार्जचा वापर करून डिस्पर्स करण्यात आला. त्यानंतर जे रिटर्निंग क्राऊड होती त्यांनी दगडफेक केली आणि त्यांनासुद्धा आता डिस्पर्स करण्यात आला. शहरामध्ये सध्या शांतता आहे आणि पोलीस पेट्रोलिंग सुरू आहे. माझी सर्व नागरिकांना माझी विनंती आहे, जे काही मोर्चा होता तो मूक मोर्चा शांततेत का निघावा असे आवाहन करत असताना देखील काही लोकांनी त्याच्यामध्ये चुकीची गोष्टी केल्यामुळे अशा प्रका प्रकारची परिस्थिती झाली. तर सर्व नागरिकांना माझी आवाहन आहे, पोलीस प्रशासनाने त्या तपासामध्ये सुद्धा काम केलेलं आहे आणि आता सुद्धा पोलीस प्रशासन सर्व जे काही परिस्थिती आहे त्याला हाताळत आहे. कोणी अफवावर विश्वास ठेवू नये आणि कुठल्याही प्रकारची गैर गैरकायदेशीर गोष्टी किंवा कायदा हातात घेऊ अशा प्रकारची प कोणी कृती करू नये, अन्यथा त्यांच्यावर कडक कारवाई करण्यात येईल.
सर, किती जख किती जखमी आहे सगळ्या घटनेमध्ये?
धन्यवाद. आत्ता सांगणं थोडंसं कठीण आहे, कारण वेगवेगळे जवळपास पंधरा ते वीस हजारचा मॉब होता आणि त्याच्यामध्ये काही असामाजिक तत्व होते. आता त्याच्यामध्ये एक स्टॉक रिव्ह्यू घेऊन आम्ही आपल्याला सांगू. हो.
नवापूर तालुक्यातील सर्वप्रथम Marathi YouTube news channel Navapur live news N L N, आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ.